काँग्रेस पक्षाचा विजय असो. मुश्रीफ साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
श्री रवळनाथ शेतकरी विकास आघाडीने मंत्री हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली आजरा साखर कारखान्याची निवडणूक 19-2 अशी एकहाती जिंकली. आजरा शहर पाठोपाठ गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने देखील आज फटाके फोडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी शहरातील काही प्रमुख मंडळींशी संवाद साधला व या विजयाबद्दल अधिक माहिती जाणून घेतली.
आपण आहोत गडहिंग्लज शहरामध्ये. नुकताच आजरा साखर कारखान्याचा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे व पुन्हा एकदा श्री रवळनाथ शेतकरी विकास आघाडीने एक हाती सत्ता जिंकत इथे फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे गडहिंग्लज राष्ट्रवादी कार्यकर्त्यांसोबत. ह्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत आहेत माजी उपनगराध्यक्ष किरण अण्णा कदम. कशा प्रकारे ह्या विजयाबद्दल तुम्हाला खात्री होती आणि ह्या विजयाबद्दल नेमकं काय सांगाल?
नमस्कार. पुन्हा मुश्रीफच आणि राष्ट्रवादी याला पर्याय नाही आहे. महाराष्ट्रामध्ये आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुश्रीफ साहेबांनी जो प्रामाणिक जिल्ह्याचा विकास करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याला हे यश आलेलं आहे. खऱ्या अर्थानं आजरा विभागातील आणि गडहिंग्लज शहर आणि गडहिंग्लज विभागातील ब वर्ग सभासद आणि वर्ग सभासद या शेतकऱ्यांचा विजय आहे. कारण का पुढच्या वर्षी हा कारखाना चालू होणार की नाही शंका होती. हा कारखाना माझा कोण चालू करणार, तर ते मुश्रीफ साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस चालू करणारच, म्हणून शेतकरी सभासदांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाजूने आणि मुश्रीफ साहेबांना कौल दिलेला आहे. जसं बिद्री घेतला त्याचबरोबर गडहिंग्लज कारखाना घेतला आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची आणि कार्यकर्ते सर्वांची उन्नती व्हायची असेल, उसाला चांगला दर मिळायचा असेल तर या जिल्ह्यानं आणि या शेतकऱ्यांना दाखवून दिलं की मुश्रीफ साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिवाय पर्याय नाही. खऱ्या अर्थानं सर्व कार्यकर्ते गडहिंग्लज शहरातील, गडहिंग्लज विभागातील, आजरा तालुक्यातील, चंदगड तालुक्यातील मुश्रीफ साहेब आणि राजेश पाटील साहेब आमदार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचे या पॅनल 21 पैकी 19 जागा त्या विजयी झालेल्या आहेत. या राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकतर्फी निर्णय झालेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं आमचे सर्व राष्ट्रवादीचे डायरेक्टर संचालक काम करतील ही आम्हाला निश्चितपणे खात्री आहे. आता एकच मिशन राहणार आहे. गडहिंग्लज हे झाल्याच्या नंतर लोकसभा आहेत, लोकसभेनंतर गडहिंग्लज नगरपालिकेवरती राष्ट्रवादीचा एकतर्फी झेंडा हे माझे सर्व कार्यकर्ते, मुश्रीफ साहेबांचे कार्यकर्ते, मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली गडहिंग्लज नगर परिषदेची ही इलेक्शन ही एक मार्गी लढून सत्ता काबीज केल्याशिवाय राहणार नाहीत. यावर्षी 100 कोटी रुपये दिलेत, निश्चितपणे आम्हाला विजय मिळाल्यानंतर 500 कोटीचा निधी गडहिंग्लजच्या विकासाकरता दिल्याशिवाय मुश्रीफ साहेब आणि आम्ही स्वस्थ बसणार नाही. जय हिंद.
तसेच शहराध्यक्ष सिद्धार्थ मन्ने आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, ह्या विजयाच्या हॅट्रिकबद्दल काय बोलेल? सर्वात प्रथम गडहिंग्लज गोड साखर कारखाना, त्याच्यानंतर बिद्री व आता आजरा साखर कारखाना, काय सांगाल याच्यावर?
यावर एक वाक्यात बोलता येईल, हसन मुश्रीफ नावाचं वादळ हे संपूर्ण जिल्ह्याबरोबरच महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये अधोरेखित होतं आहे, हे मला पहिल्यांदा मला तिथं स्पष्ट अधोरेखित करायचं आहे. तर या तिन्ही क्षेत्रातल्या विजयानंतर आपल्याला नक्की आता असं म्हणायचं आहे की मुश्रीफ साहेबांच्या शिवाय आपल्या संपूर्ण या जिल्ह्याला पर्याय नाही, हे सगळ्या मतदारांना आता कळालेलं आहे. मी या विजयामध्ये गडहिंग्लज शहरातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो, कारण अतिशय मनानं ते सगळे राबले ह्या विजयश्री खेचून आणण्यामध्ये. शेवटच्या क्षणापर्यंत सर्व कार्यकर्ते राबले. ज्या सभासदांनी आमच्यावर विश्वास टाकून आमच्याबरोबर गाडीत बसून आणणार, आमच्याबरोबर या पॅनलला निवडून आणण्यासाठी जे मतदान केलं, त्या सर्व सभासदांचं सुद्धा मी इथं आभार मानतो, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि खरंच सांगायचं झालं तर मुश्रीफ साहेबांच्या नावासमोर आता बाकी सगळं सर्व फिकं पडणार आहे, हे मला इथं स्पष्टपणे सर्वांना अधोरेखित करून द्यायचं आहे.
कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जिल्ह्याचे नेते व राज्याचे वैद्यकीय व शिक्षण मंत्री, आमचं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेबांनी जो विजयश्री खेचून आणला, मी सर्व संचालकांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो. गडहिंग्लज साखर कारखाना, बिद्री साखर कारखाना आणि त्याच पद्धतीनं आता तिसऱ्यांदा जो विजय मिळाला, हॅट्रिक जी केलेली आहे ती आजरा साखर कारखान्याची. सर्वसामान्य गोरगरीब जनतेचा विश्वास जर कुणावर असेल तर हसन मुश्रीफ साहेबांच्यावर आहे, हे परत एकदा जनतेनं सिद्ध केलेलं आहे. आणि गडहिंग्लज शहराच्या नगरपालिकेची जी निवडणूक आहे ती गडहिंग्लज शहरातली सर्व जनता ही मुश्रीफ साहेबांच्या पाठीमागे 100% येणाऱ्या काळात राहतील, एवढाच मला ह्या निमित्ताने विश्वास व्यक्त करायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मुश्रीफ साहेब तुम आगे बढ़ो. महाराष्ट्राचा श्रावण बाळ मुश्रीफ साहेबांचा, महाराष्ट्राचा श्रावण बाळ मुश्रीफ साहेबांचा, कोल्हापूर जिल्ह्याचा ठाण्यावाग मुश्रीफ साहेबांचा. मुश्रीफ साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.